गेली सतरा वर्ष रखडलेल्या अवस्थेत असलेला, अपघातात हजारो जणांचे बळी घेणारा, मृत्यूचा सापळा बनलेला, त्याबरोबरच वाहतुकीच्या कोंडीत अडकलेला, अनेकांचा कर्दनकाळ ठरलेला, असंख्य प्रवाशांची कुटुंब उद्ध्वस्त करणारा बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित मुंबई गोवा महामार्गाचं काम माझी सर्व राजकीय ताकद वापरून येत्या नवीन वर्षातच पूर्ण करणार असं आश्वासन खासदार सुनील तटकरे यांनी दिलं आहे. तसंच माणगाव आणि इंदापूर येथील बायपासचं काम एक फेब्रुवारीपासून सुरू करण्यात येईल. दिवा ते वीर मेमू रेल्वे सेवा आणि माणगाव रेल्वे स्थानकांमध्ये लांब पल्ल्यांच्या रेल्वे गाड्यांना थांबे मिळण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असून माणगाव आणि इंदापूर येथील प्रवाशांची वाहतुकीच्या कोंडीतून लवकरच सुटका केली जाईल असं देखील खासदार सुनील तटकरे म्हणाले आहे. माणगाव येथील आढावा बैठकीत खासदार सुनील तटकरे यांनी विविध कामांचा आढावा घेतलाय. त्यामुळे आता माणगावकरांनी समाधान व्यक्त केलं आहे.
अधिकाऱ्यांना.
गेले अनेक वर्ष हा रस्ता दुर्दैवाने रखडला, त्याच्यामुळे या विषयाच्या वरती माझा सतत पाठपुरावा होता. आता इंदापूर बायपास, माणगाव बायपास या कामाचा जुना ठेका रद्द करण्यात आला असून नवीन आता त्या ठिकाणी टेंडर प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्याला कमीत कमी मुदत ठेवावी आणि लवकरात लवकर कार्यारंभ आदेश द्यावेत असा आज या खात्याचे वरिष्ठ अधिकारी यांच्याजवळ मी दूरध्वनीवरून बोललो. माननीय गडकरी साहेबांच्या जवळ सुद्धा बोलणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये नव्या ठेकेदाराच्याकडून एक फेब्रुवारीपर्यंत हे काम सुरू करण्याचं प्रयोजन राहील आणि मग विशिष्ट कालावधीमध्ये या दोन हजार पंचवीस अखेर किमान हे जे काही दोन्ही बायपास आहेत ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून सतत पाठपुरावा केला जाईल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.